चहासोबत हे बटर खाल्लेत ना, हेच बटर कधी खिसून खाल्लेत का? या रेसिपीमध्ये या बटरचा खिसून वापर करायचा आहे. चला सुरुवात करूया. कुरकुरीत आणि चुरचुरीत पनीर आणि चीज वापरून तयार केलेला भन्नाट टी टाईम स्नॅक्स चला पटकन करूयात. खूप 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 एका नवीन रेसिपीसहित स्वागत करते. एक नवीन भन्नाट अशी रेसिपी जी चीज आणि पनीर अर्थातच मुलांच्या आवडीच्या पदार्थापासून बनलेली आहे. लहानांपासून मोठे अगदी खुश होतील अशी टी टाईम स्नॅक्स रेसिपी चला करूयात. लागणारं साहित्य बघूया. मैदा मोठी एक वाटी भरून, गरजेनुसार पाणी, पनीर आणि चीज क्यूब, त्यानंतर खिसून घेतलेला बटरचा चुरा, मिक्स हर्ब्स, चिली फ्लेक्स, जिरेपूड, ऑरिगानो, चवीनुसार लाल तिखट आणि चवीनुसार हा मैदा काढून घेऊयात. यामध्ये ऑरिगानो, जिरेपूड, चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स, मीठ आणि तिखट हे सगळं घालू घालून घेऊयात आणि हे कालवून घेऊयात. आता हे मिक्स झालं ना की त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि हे सरसरीत करून तयार करून ठेवायचं. तुम्हाला जर का आवडत असेल ना तर यामध्ये थोडीशी तांदळाची पिठी तुम्ही घालू शकता. तांदळाच्या पिठीमुळं काय होतं तर एकतर रंग पांढरा येतो आणि थोडासा कुरकुरीतपणा चांगला येतो. फक्त मैदा असेल ना तर थोडासा मऊपणा येतो. तर हे आता हलवून घेऊन एकजीव करून बाजूला ठेवून देऊयात. अगदी एक चमचाभर ही तांदळाची पिठी. आता हे मिश्रण आपलं घट्टसर होईल, थोडंसं पाणी घालूया आणि बाजूला ठेवून देऊ. फ्रीजरमधून बाहेर काढलेलं पनीर पाच मिनटासाठी गरम पाण्यामध्ये ठेवायचं आणि त्यानंतर नॉर्मल टेम्परेचरला आलं की असे त्याचे स्लाईस करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे स्लाईस करून घ्या. चौकोनी छोट्या छोट्या स्लाईस करून घ्यायच्या, आकार दिसायला छान दिसतो.
चीज क्यूबसुद्धा त्याच शेपमध्ये कट करून घ्यायचे आणि दोन पनीरच्या स्लाईस आणि मधोमध एक चीजची स्लाईस. आकार अगदी तुम्हाला जसा हवा तसा द्या. चीज जास्ती आवडत असेल तर उलटं केलं तरी चालेल. चीजच्या दोन स्लाईस आणि पनीरची एक स्लाईस, हे सगळं एकत्र करायचं आणि या मिश्रणामध्ये बुडवायचं. जसं भजी करतो ना आपण तसंच, फक्त कोटिंग चांगलं आलं पाहिजे. आणि हे झालेलं कोटिंग या चुऱ्यामध्ये असं हलवून घ्यायचं. एका बाजूला तेल तापवून घ्यायचं आणि तापलेल्या तेलामध्ये एक एक सोडायचं. जर का फ्रीजमधल्या पनीरमध्ये पाणी असेल ना तर या तेलामध्ये ते पाणी उडतं आणि तळदड तडतडतं, म्हणून अगदी सावकाश करा. पनीर नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतरच वापरा, म्हणजे तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही, कारण रेसिपी फसण्याचे चान्सेस फक्त इथे असतात. तर या पद्धतीनं केल्यानंतर तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता कोटिंग कसं छान मस्त झालेलं आहे, लालसर दिसतंय, कुरकुरीत झालेलं आहे. असे थोडे थोडे सोडून आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत आणि तळून झाल्यानंतर काढून घ्यायचे. सर्विंग डिशमध्ये काढून घे घ्यायचे आणि वरती बघायचं किती छान रंग दिसतोय आणि आतमधलं चीज जे आहे ना ते मेल्ट होतं आणि पकोडा एकदम चीझी होतो. नक्की करून पहा. हॉटेलपेक्षाही भन्नाट चवीचे अगदी अगदी वेगळ्या पद्धतीने केलेले चीझी पकोडे कसे वाटले नक्की सांगा. आणि हो, पेज फॉलो करायला, चॅनल सबस्क्राईब करायला.